सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. सकाळी सात वाजलेत, पण ऊन केवढं झाले बघा, जसं काय दहा अकरा वाजलेत. कोंबड्यांची पिल्लं आमची कशी बाहेर येत आहेत. आता काय तर दिसले, हां ससे भाऊ आलेत आमचे तिकडून, त्यामुळं घाबरतेत कोंबडी. असं असंच आमच्या कोंबड्यांना घाबरतो. तो कोंबडा आहे ना सश्याला मारतोय. शेळ्यांचं झाडायचं आहे, इथलं सगळं झालंय बाकीचं आवरून. त्या शेळ्यांचं दोघी जणी झाडून घेतो, कारण मामा तिकडे थोडीशी ज्वारी आमची काढायची राहिली, ते काढायला गेलेत. मग आता आम्ही झाडू मारून घेणार आहे. आणि ह्या पिल्लाला पाजायला बाहेर त्याच्या आईला काढायचं आहे. हे बघा सस्य भाऊ आमचे. आणि आमची सोना निवांत झोपली. सोनाला चपाती नाही आहे खायला सकाळी सकाळी. काल चपात्या दुपारीच संपल्या आहेत, त्याच्यामुळे सोना झोपली वैतागून. हे बघा. आणि इकडे छान असा मी चहा ठेवला आहे, आत्याने अद्रक घातले त्याच्यात. तर चला आता घेतो पटपट शेळ्यांचं झाडून. आज बायका येणार आहेत गवार तोडायला. हे बघा किती लांब आलेत हे, परत पळायचं किती अवघड आहे. हिला तीन, हिच्या मागे तीन पिल्ले आहेत आणि तिच्या मागे चार पिल्ले आहेत. ससा कसा बघत बसलाय. आत्याने शेण गोळा करून आणून ठेवले सारवायला. काल मी सडा मारला दारात, तर लगेच उकलले. आता हे सगळं इकडचं सारवून घ्यायचं आहे. झाडाला आता छान फुलं यायला लागलीत मस्त. रोज चार पाच चार पाच फुलं असतात. तिकडे शेंगा वाळत घातल्यात पसरून सगळ्या. गाई पण घेऊन गेलेत मामा तिकडे भुईमुगामध्ये बांधायला. कपडे काय होतात, मी उशिरा धुते कपडे, पार चा ऊन उतरल्यानंतर चार वगैरे वाजता, त्यामुळे काय काढली जात नाहीत. आता काढून घ्यायची सकाळी सकाळी. टॅमॅटोला खूप सारी फुलं टॅमॅटो लागलेत. आता खरबूज काढून घ्यायचे आणि खरबुजाचे वेल काढून टाकायचे आहेत. आज गवार तोडायची, परत नंतर तिकडची ड्रीप वगैरे जुन्या खरबुजातली काढायची. मल्चिंग काढून झालंय सगळं. सश्या, ए सश्या, ससू कसा बसलाय. तर चला आवरतो, घेतो शेळ्यांचं झाडून. तर जेवणात आज बनवायचं आहे सांडग्याची भाजी. तर काय करतो आम्ही, थोडेसे ना सांडगे असे भाजून घेतले छान त्याने लालसर तव्यामध्ये. थोडे एकाचे दोन भाग करायचे एका सांडग्याचे, म्हणजे काय होतं थोडंसं मीडियम भाजी केली की छान लागते. खूप सारे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आणि आज बनवायची आहे सांडग्याची भाजी आणि भाकरी, असा बेत आहे आज.
मम्मीचा चालू आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकात काय आहे बघा, इकडे आहेत गरम गरम भाकरी, इथे आहे सांडग्याची भाजी, छान फुलतीय भाकर. हे बघा, निवांत गरम गरम भाकर खाऊन झोपलेत. ही कधीच झोपत नाही, नुसती ओरडत राहते.
ती झोपली बेड खाली.
आणि अजून एक बेड खाली आहे. आणि ससा आते, फक्त हीच त्रास द्यायला जागी असते. मी खोंडाला देत होते कणकेचा गोळा. सकाळ सकाळी त्याला रोज असतं आणि तो पण मजेने खात असतो, पूर्ण खातो तो हे सगळं, सगळा गोळा खातो. खाली पडला असेल तर तेही खाऊन टाकतो. आणि आजीचं चालू होतं इकडे ज्वारी धुवायचं काम. आमची ज्वारी जरा काळी आहे, पीठ केल्यावरती त्याचं काळपट होते आणि भाकरी छान होत नाहीत, म्हणून आजी धुती आणि त्याला वाळत टाकते. इकडे बघा, तिने वाळत टाकलेलं आहे, मस्त वाळत टाकलं आहे साडीवर. आता त्याला पसरेल. आणि इकडे आहेत शेंगा, भुईमुगाच्या शेंगा काढल्या आहेत. आता सगळा भुईमुग निघलाय, त्यामुळे सगळा पसरून ठेवला आहे. हा एवढा आहे, वर्षभरासाठी पुरेसा होतो. खूप असा भुईमुग आहे. तर या आजी कामाला आलेल्या आहेत गवर काढायला. त्या चालल्यात गवर काढायला, त्या आजी आणि अजून एक आजी मागून येत आहेत. आजी आलेल्या आहेत, त्यांना जरा उशीर झाला, त्या मागून आल्यात. मम्मीचे चाललेत तुकडे बनवायचे, भाकरीचे तुकडे. तर पहिले तेलात जिरे मोहरी टाकली, कांदा, परत मिरची, कढीपत्ती.
कढीपत्ता टाकलाय, मिरची चिरून टाकली आणि ही भाकरी आहे. भाकरीचे तुकडे म्हणतो, कोणी चिवडा म्हणतात, चपातीचे पण असेच करतात. आमच्या आत्यांना खूप आवडतात. रात्रीची एक भाकरी होती म्हणून मिक्सरला भाकरी बारीक करून घेतली. थोडंसं लसूण आणि कोथिंबीर मगाशी मी सांडग्याच्या भाजीला वाटली होती, ती राहिली आहे, ती पण टाकते तेलामध्ये. आणि हे तुकडे त्याच्यात घालायचे, छान असे हलवून घ्यायचे. तर असे गावाकडच्या पद्धतीचे भाकरीचे तुकडे, शेंगा भाजल्यात. आत्या गेल्यात पुढे, आत्या त्या एक दुसऱ्या मावशी आणि आता दुसऱ्या एक मागून मावशी गेल्यात. तर आता आत्यांना मी देते नाश्ता करायला. आणि आत्याने काय केलं, सकाळी ती ज्वारी धुवून टाकली, त्यामुळे उशीर लागला. जी ह्याची ज्वारी होती कानी कवळीची, ती धुत होते आत्या, त्याच्यामुळे आत्याला उशीर लागला. आणि सकाळी सकाळी त्या म्हणतात भूक पण लागत नाही आणि भाकरीत भाजी पण खायला नको वाटायला लागली. सांडग्याची भाजी पण झाली आहे तयार इकडे.
आणि हे असे तुकडे घालायचे. पोह्यासारखे भाकरीचे तुकडे तयार झाले.
तर या पिल्ल्याला मोकळं सोडलंय तर बघा आतल्या रूममध्ये आलाय. एवढं त्याला मजा मस्ती करू वाटतेय, सगळीकडे फिरू वाटतंय. इकडे इकडे मम्मी बनवत होती ठेचा, त्याच्यासाठी तिने मिरच्या आणि ओले शेंगदाणे होते ते तेलामध्ये परतून घेत होती. छान परतून घेत होती, म्हणजे जास्त तिखट होत नाही. चुलीवर छान भाजून घेते ती. मी आणि आजोबा उन्हाचं आलो होतो प पाईप जॉईन करायला. जरा पाईप त्या दिवशी फुटलेला म्हणून आजोबा ते त्यांच्याप्रमाणे लावत होते, त्यांना कसं हवं तसं. येताना फ्रीजमधली बॉटल आणली होती आजींसाठी, तिन्ही आजींसाठी. आणि त्यांनी येताना आणलेलं हंड्यामध्ये पाणी, पण ते काय गरम झालं होतं म्हणून फ्रीजमधली बॉटल आणलेली. आजी पिल आजीने पिलं, मग त्या दोन्ही आजींनी पिलं. घरी आल्यावरती मम्मीचं चाललेलं शेळी धुवायचं काम, मग तिला ती खूप त्रास देत होती म्हणून मम्मीने मला पण बोलवलं. मग आम्ही दोघी शेळ्या धु शेळी धुवायला लागलो. तिला आत्ताच पिल्लू झालं आहे म्हणून ती जरा घाण झाली आहे, तर ती खूप त्रास देत होती आम्हा दोघींना. आमच्या शेळ्या धुसपर्यंत आजोबांनी टाकलेले ह्यांना वैरण, हिरवा पाला टाकलेला आहे. सगळे मजेत खात आहेत. कोंबडीच्या पिल्लांना पाणी नव्हतं म्हणून मी ह्या छोट्या ड्रमनी त्यांना त्यांच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. हे त्यांचं भांडं नाही आहे, हे रॉकीचं भांडं आहे खरं तर, पण आता त्यांच्यासाठी केलेलं आहे. सगळे आता मस्तपैकी खात आहेत. छोटं पिल्लू पण मस्त खात आहे. सगळेजण जेवायला बसले होते, म्हणजे कामाला आल्या दोन्ही आजी आणि आपली आजी अशा तिघी जणी जेवायला बसलेले. गवारीत जरा पाणी सोडलेलं आणि आजोबा बसलेले त्यांच्याशी बोलत. आजोबांचं जेवण झालं होतं. कुणी काय भाजी आणली, कुणी काय भाजी आणली असे सगळं मिळून जेवत होत्या. आजोबा त्यांच्याशी बोलत होते. आणि संध्याकाळी मम्मीने ह्याला मारला होता पोतारा चुलीला, मस्त असा पोतारा मारला होता. आणि इकडे पिल्लं बघा किती छान खेळत आहेत त्यांच्या आईसोबत आणि खात पण आहेत.
मम्मीचं चाललं होतं इकडे काम. तर असा होता हा व्लॉग. तुम्हाला कसा वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आम्ही रिप्लाय देत असतो तुम्हाला व्हिडिओजचे. फार छान वाटतं, तुम्ही खूप छान कमेंट्स करत असता, मस्त वाटतं. तर कसा वाटला व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. तिकडे आजोबांचं काम चाललेलं आणि आम्ही पण जाणार होतो, मी आणि मम्मी, म्हणून पटकन जातो आता. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये.